जनतेने आपल्याला प्रेम दिले, निवडून आलो. आपण मुन्नाभाई एमबीबीएस नाही, आपण ओरिजिनल डॉक्टर आहोत. भावी लिहिणारे खासदार होत नाहीत. आपण केलेल्या कामाच्या जीवावर राजकारण करतो. नगरमध्ये रामराज्य की कुणाचे राज्य यापेक्षा येथे जनतेचेच राज्य आहे असे सांगत खासदार सुजय विखेपाटील आमदार निलेश लंके व आमदार राम शिंदेंवर निशाणा साधला. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे सिद्धिविनायक मंगल कार्यालय टाकळी ढोकेश्वर येथे महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत बचत गट यांना कर्ज आणि साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात खासदार सुजय विखेपाटील बोलत होते. पाहुयात यावेळी बोलताना नेमके काय म्हणालेत खासदार सुजय विखेपाटील. याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
एका इंचिकडे महिला हो तुम्ही
सोय पलीकडच्या मंडपात केलेली आहे.
शिवाई माता महिला घरपोच देण्याची सोय आपण करणार. फूड प्रोसेसिंग इथं समृद्धी महिला बचत गट. निर्दूर चूल.
सोय पलीकडच्या मंडपात केलेली आहे.
शिवाई माता महिला.
तिकडे या. एका इंचिकडे महिला हो तुम्ही.
या ठिकाणी सत्कार.
हे पिठाची गिरणी असेल, चीक काढायचं मशीन असेल, शेवयाचं मशीन असेल, कांडप यंत्र असेल, कर्ज वाटप असेल, कोडे पाटील, हे सगळे साहित्यामध्ये टक्केवारी मिळत नाही. आता हे सगळं देताना गंमत पहा कशी आहे, आपण काही बचत गटांची निवड केली, ज्या सक्षम आहेत, महाभीमच्या अंतर्गत महिला बचत गट ज्या महाभीम बरोबर काम करतायत त्यांची निवड केली. तर शासनाने नवा नियम केला की हे जे साहित्य आहे सगळं, या साहित्यासाठी दहा टक्के रक्कम साहित्याच्या किमतीची महिला बचत गटांना भरणं गरजेचं आहे. म्हणजे चार लाखाच्या साहित्यामागं चाळीस हजार रुपये प्रत्येक बचत गटाला देणं हे बंधनकारक होतं. ही स्कीम उलटी चालते. आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये मी यावर्षी पालकमंत्री महोदयांना विनंती करून पाचशे महिला बचत गटांना आपण हे साहित्य दिलं आणि प्रत्येक बचत गटाचे चाळीस हजार रुपये स्वतः व्यक्तिशः माझ्या खिशातून मी भरून आज हे साहित्य आपण महिलांना मोफत देतोय. म्हणजे हे मी म्हणत नाही कधी की मी मी कधीच म्हणत नाही मी फिक्स खासदार आहे, भावी खासदार आहे, काही माझं ते माझं नाही. माझं राजकीय आयुष्य असं पाहिलंय की जे जे भावी लिहितात ते कधी राजी झालेले नाही. त्यामुळे मी वास्तविकतेमध्ये जगणारा माणूस आहे. जर मला पक्षाने संधी दिली, जर मी परत खासदार झालो तर माझे पुढचे पाच वर्ष एकाच कामावर जाणार आहेत की एक प्रकल्प आहे महिला बचत गट सक्षमीकरण करण्याचा. महाभीम आणि उमेदच्या महिलांना माहिती असेल की सोलर ड्रायर आपण देतो. प्रत्येक महिला बचत गटांना डीपीडीसीच्या माध्यमातून दरवर्षी आपण पन्नास कोटी रुपये बाजूला काढून ठेवणार आणि प्रत्येक बचत गटांना आपण सोलर ड्रायर आणि कटर देणार. हे सोलर ड्रायर आणि कटर बचत गटांनी ठेवून जो काही नासका सडका कांदा असतो पाच रुपयाचा चार रुपयाचा, तो तुमच्या घरी आम्ही आणून देऊ. तुम्ही ते कापायचं, ते वाळायचं आणि वाळलेला कांदा परत आम्ही उचलून कंपनीला घेऊन जाऊ. प्रत्येक महिला बचत गटाला घर बसल्या बसल्या दहा हजार रुपये प्रति महिना कमवून देण्याची जबाबदारी ही सुजय विखे पाटीलची राहणार आहे. हे स्वप्न आपण पाहिलं, हे स्वप्न साकार करायचं आहे. अनेक लोक म्हणतात की आता निवडणूक आली म्हणून आश्वासन दिलं, असं नाही. आम्ही आम्हाला गर्दी करण्यासाठी साखर वाटायची गरज नव्हती. आज ही इथली आज गर्दी साखर घेण्यासाठी आली आहे का? नाही, यांना योजनेचा लाभ दिला म्हणून इथं आले. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झालेल्या कामाच्या जीवावर राजकारण करतो आणि यापुढे देखील करत राहू. ज्या विश्वासाने मला लोकांनी खासदार म्हणून निवडून दिलं, प्रामाणिकतेने, नैतिकतेने, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या पाच वर्षामध्ये कोरडे पाटील, पाच वर्षामध्ये मी एक रुपये खायचा तरी आरोप कोणी करू शकलं का माझ्यावर, असा मला साम प्रश्न आहे. ना माझ्यावर कधी गुन्हा दाखल झाला, ना माझ्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप झाला, आणि तरी सुद्धा विकास हा निरंतर चालत राहिला. असा लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिला. तुमच्या प्रत्येक मताला सार्थ ठरेल असंच काम सुजय विखेंनी केलं. भविष्यात संधी मिळाली तरी करेल, कारण की तुम्ही ज्या दिवशी, आणि फार मोठं राजकारण करायची गरज नाही, अनेक लोकांना कोरडे दादा संभ्रम पडतो की मतदान नेमकी टाकायचं कोणाला, तर त्याचं उत्तर मी तुम्हाला एकदम सोपं देऊन टाकतो. फार विचार करायची आवश्यकता नाही. पत्रकारांनी तुमच्या घरात हा प्रयोग करून पहा, तुम्हाला याचं उत्तर मिळेल. आता निवडणूक लागल्यावर कोणी ना कोणीतरी उभं राहील, चार पाच लोक उभे राहतील, मला मिळालं मी उभं राहील, सगळ्यांचे पॅम्पलेट तुमच्या घरामध्ये येतील. ते पॅम्पलेट तुमच्या घरामध्ये आल्यानंतर ते पॅम्पलेट तुमच्या घराच्या टेबलवर ठेवा, ज्याचा त्याचा पॅम्पलेट असेल त्याचा, आणि उमेदवाराचा फोटो त्या पॅम्पलेटवर असतो. प्रत्येक घरात तुम्ही तुमच्या घरामध्ये कॉलेजला जाणाऱ्या ज्या मुलं आणि मुली असतील, कॉलेजला जाणारे, तुम्ही नका निर्णय घेऊ, शेवटी मुलंच निर्णय घेऊ द्या. कॉलेजला जाणारे सुशिक्षित मुलं आणि मुली यांना घरात बोलून घ्या आणि ते पॅम्पलेट ठेवून त्यांना म्हणा, हे जे फोटो आहेत उमेदवारांचे, तू मोठा झाल्यावर तुला यांच्यापैकी कोणासारखं व्हायचंय? हे जे फोटो आहेत बॅलेटवर, यामध्ये ज्यांचे फोटो तुला दिसतात, तू मोठा जर झाला, तू जर मोठी झाली तर तुला या फोटोपैकी कोणासारखं व्हायचंय, ते जे उत्तर देतील त्यालाच मतदान टाका. एवढीच विनंती मी तुम्हाला करायला आलेलो आहे. या पलीकडे मला प्रचारही करायचा नाही. आता तुम्ही ठरवा, तुमचा मुलगा आणि मुलगी डॉक्टर करायचंय, वाळुतस्कर करायचंय, मटक्यावाला करायचंय का काय करायचं, हे तुमचा निर्णय आहे, सुजय विखेचा नाही. किती सोपं आहे, कोण काय अडचण नाही, एकदम सोपं. काही मेहनत घेऊ नका, काही घेऊ नका, फार विचारायला लावू नका, भाषण ऐकू नका, सभेला जाऊ नका. कारण की जो माणूस तुम्हाला तुम्ही निवडून द्याल तोच माणूस तुमच्या मुलांच्या पुढच्या आयुष्याचं धोरण ठरवणारा माणूस आहे. आणि म्हणून तुम्ही जे तुमच्या पुढच्या पिढीला धोरण ठरवून देणार आहात तसाच माणूस निवडून द्या. आणि हा निर्णय तुमच्या घरातल्या सुशिक्षित मुलांना घेऊ द्या, सुशिक्षित मुलींना घेऊ द्या, आणि त्या मुलं आणि मुलींच्या निर्णयावरच तुम्ही पुढे जा, एवढीच विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करतो. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करेल. आणि कोणी हा आपल्या प्रचाराचा कायमचा स्टेटमेंट आहे, व्हायचंय त्याला मतदान टाका, एवढंच बोला. मतही मागू नका, चिन्हही सांगू नका, काहीच करू नका. शेवटी जनतेने जो निर्णय घेईल तो जनतेच्या जीवनामध्ये काय बदल होतो हा जनतेने ठरवायचा, सुजय विखे सांगून उपयोग नसतो. तर आपण सगळेजण आलात, आज आमच्या उमेदच्या आणि महाभीमच्या सगळ्या शासकीय पदाधिकाऱ्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं. अजूनही आपल्याला भरपूर काम पुढे करायचं आहे. आपल्या बरोबर राहून महिलांना सक्षम आपण करू, एवढंच या ठिकाणी. हा प्रश्न कृषी मंत्र्याचा होता, गृहमंत्र्यांना भेटून काय करतात, बरोबर.
जेव्हा एखादा पेशंट असतो ना, त्या पेशंटला माहीत पाहिजे की कोणत्या डॉक्टरकडे गेल्यावर गुण येतो. आता माझं पोट दुखू राहिलं आणि डॉक्टर म्हणतो इथं मेंदूचा सिटी स्कॅन करा, काय डॉक्टरचा उपयोग आहे काय? आपण मुन्नाभाई एमबीबीएस नाहीये, आपण सुशिक्षित डॉक्टर आहोत, आपण डिग्री घेतलेले डॉक्टर आहोत, आपण डिग्री घेऊन उपचार करतो. आपण बिना डिग्रीचे कधीच उपचार केला नाही आणि त्याची प्रसिद्धी कधी केली नाही. आपण एक पेशंट या नात्याने कुठं गुण येईल तुम्हाला विश्वास बसणार नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना आपण भेटलो आणि वीस मिनिटं कोरडे दादा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्यांना कांद्याची परिस्थिती समजून सांगितली. वीस मिनिटं. आम्ही म्हटलं दुसरं आम्हाला काहीच नको. ते म्हणते दोन दिवसामध्ये निर्णय होईल. रविवारी केंद्रीय मंत्री समितीची बैठक घेतली. केंद्रीय मंत्री समितीचे अध्यक्ष हे अमित शहा होते. कुठल्याही देशाचा कुठल्याही गोष्टीचा निर्यात बंदी उठवण्याचा अधिकार हा मंत्री समितीचा असतो आणि दोन दिवसामध्ये अमित शहा साहेबांनी दिलेला शब्द हा या ठिकाणी पूर्ण करून दाखवला.
त्यांच्यावर सोडून मग राहुल पाटील शिंदे असतील, विश्वनाथ दादा असतील, हे सगळे व्यासपीठावरचे कार्यकर्ते जे असतील, या कार्यकर्त्यांचे बंडू शेठ रोखले असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मार्फत ती कामं तुम्हीच भूमिपूजन करा आणि तुम्हीच ती कामं सुरू करा, अशा प्रकारचं अतिशय मनाचा मोठेपणा तुम्ही या माध्यमातून दाखवताय. तुम्ही कार्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवताय, कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही जे करताय ते मनापासून आम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं म्हणजे आता बचत गटाचा कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मी राजकीय भाष्य पुढचं काही करणार नाही, परंतु तुमच्या कामाची जी पद्धत आहे त्या कामाच्या पद्धतीने निश्चितपणे या ठिकाणी साखर वाटपाचा जो कार्यक्रम झाला त्याच्यातून देखील अतिशय प्रत्येक गावातल्या ऐंशी टक्के नव्वद टक्के लोकांच्यापर्यंत संपर्क खऱ्या अर्थानं तुमच्या माध्यमातून, तुमचा तर झालाच झाला, परंतु तुमच्या माध्यमातून आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना त्या लोकांच्यापर्यंत भेटता आलं, त्यांचं त्यांच्याशी संवाद साधता आला. अशा प्रकारचा अतिशय गोडचा कार्यक्रम तुम्ही खऱ्या अर्थानं तो देखील केला. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा नेतृत्वाचे खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना एक अतिशय महत्त्वाची अशी गरज आहे. आणि भविष्यात या तालुक्यातली सगळी जनता नक्कीच तुमच्या पाठीशी सगळी उभी राहील एवढी मी या ठिकाणी खात्री देतो. आणि माझं प्रास्ताविक या परत थांबवतो. या ठिकाणी आपण टाक.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट.
आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.